राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना नंदीध्वज मिरवणूक पाहायला भेटेल. तर थोडीशी माहिती देतो तुम्हाला. बाराव्या शतकामध्ये श्री सिद्धराम नावाचे थोर संत होऊन गेले. त्यांनी श्री बसवेश्वर यांच्या शिकवणूक शिकवणूक आणि उपदेश यांचा प्रसार केला. एके दिवशी असे झाले की कुंभाराची कन्या त्यांनी श्री सिद्धराम यांच्याबरोबर लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. श्री सिद्धराम हे ब्रह्मचारी असल्याने त्यांनी या लग्नास नकार दिला, परंतु त्यांच्याजवळील योगदंडाशी लग्न करण्यास सांगितले. तर मंडळी, हाच प्रतिकात्मक विवाह सोहळा दरवर्षी श्री सिद्धेश्वर यात्रा म्हणून मकर संक्रांतीच्या काळात भोगी संक्रांती आणि किंक्रांती या तीन दिवसात साजरा केला जातो. नंदीध्वज हे विवाहासाठी प्र प्रतिकात्मक वर वधू म्हणून मानले जाते. दरवर्षी साधारणपणे चौदा जानेवारीच्या आसपास हा विवाह सोहळा पार पाडला जातो. ह्याच काळामध्ये यात्रा यात्रा आयोजित केला जातो. ह्या सिद्धेश्वर जत्रेस गड्डा यात्रा ही म्हणले जाते. गड्डा यात्रेचे प्रमुख सात असे नंदीध्वज आहे. पहिला नंदीध्वज हा श्री सिद्धेश्वर देवस्थानाचा असून तो अठ्ठावीस फुटाचा आहे. दुसरा नंदीध्वज जो आहे तो आहे कसब्यातील देशमुखांचा. तिसरा नंदीध्वज जो आहे तो आहे लिंगायत माळी समाजाचा. चौथा आणि पाचवा नंदीध्वज हा ब्राह्मण समाजाचा आहे. सहावा आणि सातवा हे मातंग समाजाचा आहे. तर ही गोष्टसुद्धा मी खूप दिवसांनी वाचली, बहुधा खूप वर्षांनी म्हणू शकतो आपण. आम्ही तिथे गेलो. गेल्यानंतर कुठे कार लावायची हा मोठा प्रश्न होता. मी कार घेऊन गेलो होतो सगळ्यांना आणि त्यात तुफान गर्दी, खरंच खूप अडचण झाली. कार लावायला पार्किंग लवकर भेटत नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं वेळ लागला, परंतु काय हरकत नाही. पटकन कार लावली, पार्क केली व्यवस्थित एका ठिकाणी, कारण की कार लावणं खूप महत्त्वाचं होतं आणि परत आम्हाला रिटर्न पण जायचं होतं. तर एका ठिकाणी कार व्यवस्थित लावली आणि मग आम्ही आलो ज्या ठिकाणी पालखी होती तिथे.
रामेश्वराय शिव रामेश्वराय हर हर
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पालखीचं आमचं व्यवस्थित दर्शन झालं, काही अडचण नाही. डोळ्यासमोर पालखी, सिद्ध श्री सिद्धरामेश्वर यांची मूर्ती आणि त्यांच्यासमोर हात जोडून नतमस्तक ठेवून दर्शन झालं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय.
मग त्याच्या पाठोपाठ ध्वज, केशरी ध्वज,
विश्वेश्वराय हर हर बोले नमः शिवाय. विश्वेश्वरा शिव विश्वेश्वराय हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
मग त्याच्या पाठोपाठ आपले सगळे सात नंदीध्वज. तर पहिला नंदीध्वज जो आहे तो आहे श्री सिद्धेश्वर मंदिरातील, जो अठ्ठावीस फुटाचा आहे. त्यालासुद्धा खूप मस्तपैकी काय म्हणतात ना डे डेकोरेशन केलं होतं. तर त्या दिवशी नागफणी हा डेकोरेशन केला होता, तर ते पाहायला आम्हाला भेटलं. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा डेकोरेशन केला गेला होता, खूप छान. तर चला आपण हे सातही काट्या बघूया आणि ह्या मिरवणुकीचा आनंद लुटूया.
हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधराय हर हर बोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधराय हर हर नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले.
ही मिरवणूक मला वाटतं मी सुद्धा यांना कमीत कमी नऊ ते दहा वर्षानंतर पाहतोय. दरवर्षी आपल्या इथे Solapur मध्ये जत्रा भरते, त्याला आपण गड्डा यात्रा असे म्हणतो. तर खूप गॅप पडला आहे आणि ह्या वर्षीसुद्धा आम्ही गड्डा यात्रेस गेलो नाही, कारण की खूप गर्दी, लहान मुलं आहेत, त्याच्यामुळं आम्ही गेलो नाही. आम्ही खरं तर कॅन्सलच केलं होतं, कुठंच जायचं नाही, परंतु वाटलं होतं की आता आपल्याला परत पुण्याला जायचं आहे आणि थोडंसं आपण दर्शन तरी करू घ्या करून करून येऊया पालखीचं. तर ह्या निमित्ताने आम्ही सगळे बाहेर पडलो. तर खरंच खूप आनंद वाटतो तुम्हाला सांगायला की अक्षरशः आम्ही पूर्ण मिरवणूक पाहिले. अप्रतिम सातही कार्ट्या किंवा नंदीध्वज आम्हाला पाहायला भेटले, त्याचे त्याचा देखावाही आम्हाला पाहायला भेटला. खरंच खूप छान वाटलं मला बघ आम्हाला सगळ्यांना पाहायला ते, आणि खास करून मलासुद्धा, कारण की मी तर असतो पुण्यामध्ये, फक्त जॉब आणि आपलं दैनंदिन जीवन याच्यामध्येच आपला काय म्हणतात ना दिवस निघून जातो. तर असे कार्यक्रम, असे सोहळा क्वचितच पाहायला भेटतात. पण ह्यावेळेस मा आमचं सगळ्यांचं लक, माझं खास करून लक आहे की ते मला पाहायला भेटलं. तर अशाच प्रकारे तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत राहा. आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाऊ, शेअर करत जाऊ आणि तुमची प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवत राहा मित्रांनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.